नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणजे एक अद्भुत व्यक्तिमत्व हे आपण सगळे जाणतो. त्याच्या बाललीला आणि त्याच्या उर्वरित आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत आहेत. त्याने जगाला दिलेले ज्ञान आणि मार्गदर्शन खूप खूप मौलिक आहे. याबद्दल मी काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे. परंतु त्याच्या या अद्भुत व्यक्तिमत्वाबद्दल लोकांना खूप कुतूहल आहे. ते म्हणजे कृष्णाचा अंत कसा झाला, शेवट कसा झाला, याबद्दल काही कथा प्रचलित आहेत. मी वाचलेल्या कथेनुसार जेव्हा महाभारताचं युद्ध वगैरे आटोपलं तेव्हा कृष्णाला असं वाटलं की आपला अवतार आपण संपवावा, म्हणून ते एका वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी निघून गेले. वनामध्ये बसले असताना नेमका त्यावेळी एक जरा नामक पारधी शिकारीसाठी फिरत होता. श्रीकृष्णाच्या पायाचा अंगठा त्याला हरणीच्या डोळ्यासारखा वाटला आणि त्याने त्यावर बाण सोडला. बाण सोडल्यानंतर भगवान घायल झाले आणि ही गोष्ट जेव्हा पारध्याच्या लक्षात आली तेव्हा तो त्यांच्याकडे गेला, त्यांची क्षमा याचना केली. भगवंतांनी त्यांना माफ केलं आणि सगळं प्रयोजन त्यांना सांगून दिलं. तरी ही गोष्ट ऐकून मला एक गझल सुचली, जिला मी शीर्षक दिलं आहे मोक्षयोग. ती गझल आता सादर करत आहे कुमारी प्राची कलंत्री. तिच्या सुरेल आवाजामध्ये तिने ही गझल म्हटलेली आहे. आपल्याला आवडेल अशी आशा करतो.
स्वरात बासरीच्या तो आर्तभाव होता, स्वरात बासरीच्या तो आर्तभाव होता, गालात हासताना डोळ्यात थेंब होता, गालात हासताना डोळ्यात थेंब होता. नेत्रात पाडसाच्या व्याकुळ भाव होते, नेत्रात पाडसाच्या व्याकुळ भाव होते. शोधात पारधी तो ठेवून नेम होता, शोधात पारधी तो ठेवून नेम होता. शाश्वत केशवाचे भाळात गोंदलेले, शाश्वत केशवाचे भाळात गोंदलेले, पादांगुष्ठ हरीचे वेधीत तीर होता, पादांगुष्ठ हरीचे वेधीत तीर होता. भोगात प्रारब्धाने राधेय बांधलेला, भोगात प्रारब्धाने राधेय बांधलेला, देऊन बाण गेला तो मोक्षयोग होता, देऊन बाण गेला तो मोक्षयोग होता.
सांगून श्रीहरीने गीता रणांगणी ती, सांगून श्रीहरीने गीता रणांगणी ती, श्रेष्ठच पाठ द्याला जो ज्ञानयोग होता, श्रेष्ठच पाठ द्याला जो ज्ञानयोग होता.